नमस्कार, मी तनुजा. स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो होतो गावाला आणि माझं चाललं इथं देवाला, देवाचा आशीर्वाद घ्यायचं जाताना. तर सकाळी लवकरच 6 वाजता चाललो होतो आम्ही. मी कधीही बाहेर पडताना पहिलं माझं देवाकडं लक्ष जातं आणि देवाकडे जाऊन आशीर्वाद घेते. कुठंही जाऊ द्या बाहेर, असं पुण्यामध्ये कुठंही जायचं असेल तर माझं पहिलं देवाला जाऊन पाया पडते आणि मग घरातून बाहेर पडते. तर आता चाललं होतं माझं सकाळी, आम्ही लवकरच जाणार होतो. तर आरती, अगरबत्ती, आरती लावलेलीच होती. देवघरातला दिवा अखंडच असतो, कधी तरच विझलेला असतो, नाहीतर शक्यतो अखंडच ठेवण्याचा प्रयत्न करतो. कधी तेलही संपू देत नाही त्याच्यातलं, पण कधी संपलं तर तो विझतो. आणि आता आरती अगरबत्ती झाली आणि ते यशचं पण चाललं आहे आळूकं पिळूकं द्यायचं, तो पण उठला होता. आणि आम्ही आता सोबतच जाणार होतो, एकत्रच, म्हणजे जाताना इथनं स्वारगेटला एकत्रच जाणार होतो. तर किरण पण, तिचं पण चाललं आहे हळदी कुंकू लावून देवाचा आशीर्वाद घ्यायचा. तर आम्ही आता दिवाळीच्या सुट्टीला चाललो आहे 8 दिवसासाठी.
ग्राम.
कपडे तुझे कुठे?
हा?
तुझे कपडे.
आता आम्ही गावाला आवरलंय सगळ्यांचं, सगळे चाललंय. यश, यशा.
बाय.
कुठे? हां, कुठे चाललाय तू? कुठे चाललाय रे?
बाबाच्या गाव, बाबाच्या गाव.
मामाच्या गावाला. चला.
मला बघायचंय ते. मी कधी बघितलं सुद्धा नाही.
काय?
मला काय माहिती आता, ती मला घेऊन पण गेली नाही.
यश. यशी पण चालली होती त्यांच्या मामाच्या गावाला, तर ते त्यांच्या तिकडंच जाणार होते आणि आम्ही इकडं सांगोलला. तर ते गेले तिकडं आणि आम्ही आलो इकडं. नाश्त्याला थांबली गाडी एका ठिकाणी, तर वडा सांबर घेतले आम्ही खायला. चला आता नाश्ता करून घेतो.
क्या करी वो
आम्ही आता सांगोलमध्ये.
इथं जयचं आणि तन्मयचं चाललंय फटाक्या वाजवायचं. तर भावाच्या मुली स्वरा आणि समृद्धी दोघी.
खालीच फुटलं.
खालीच फुटलं. हाय, नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आम्ही येऊन ते 3 दिवस झाला आम्हाला येऊन आणि इकडे जय बसलाय. आणि आम्ही गावाकडे गेलतो सुट्टीसाठी, पण 8 दिवस राहिलो, पण व्हिडिओही जास्त काही शेअर केले नाहीत. थोडे जेवढे मुलांच्याही जेवढ्या क्लिपा घेऊ शकत होते तेवढ्याच घेतल्या. आणि त्यांनी पण छान एन्जॉय केलं. गावाकडच्या नवीन नवीन वस्तू, नवीन नवीन नावं असतात प्रत्येक गोष्टीची, तर ते शिकायला भेटली त्यांना आणि त्यांनी पण एन्जॉय केलं चांगलं शेतात हे. आणि ह्यांचं चालला होता आता इथं मका सोलायचं, तर तन्मय कणसं सोलतोय आणि जय मका काढतोय कणसामधली. तर तन्मय आधी पाला काढून देतोय दादाला. तर छान असं त्यांनी एन्जॉय केलं. जे रोज संध्याकाळी दारामध्ये पाणीही मारत होता, त्याला खूप आवडत होतं. अंगणही भरपूर मोठं असल्यामुळं त्याला आवडत होतं तर पाणीही मारायला. पण ती काय क्लिप घेतलीच नाही मी, त्याचा व्हिडिओ काय काढलाच नाही. त्यांना आवडायचं तिथं काय काय करायला आहे, तर करायचे आवडीनं सगळं. आईला विचारायचे हे काय आहे, ते काय आहे, हे कसं असतं, ते कसं असतं, किंवा भावाला रूपासोबत जायचे मळ्यामध्येही त्यांना आवडीनं जायचे. आणि छान एन्जॉय केला त्यांनी 8 दिवस मस्त. पण नंतर त्याला कधी असं जाईन असं झालं का पुण्याला, जास्त दिवस पण आपण राहू शकत नाही, तर त्याला आठवण यायला लागली.
आला आला आला. हात लाव, हात लाव, हात लाव की.